नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम अंतर्गत इयत्ता पहिलीसाठी आता आपण सी बी एस ई अभ्यासक्रम राबवणार आहोत आणि या अंतर्गत इयत्ता पहिलीचे पाठ्यपुस्तक बदलले आहे. हे आहे आपले यावर्षीचे नवीन पाठ्यपुस्तक. तर या पुस्तकातील पहिलीच कविता आहे माझ्या या दारातून. तर ही कविता आज आपण शिकणार आहोत. तर चला तर मग शिकूया माझ्या या दारातून कोण कोण येते.
Two, three, start.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते. गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. ल ल ला ला ल ल ला ला ल ल ला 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 ल ल ला ला ल ल ला ला ल ल ला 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 ला. काका येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते. छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. ल ल ला ला ल ल ला ला ल ल ला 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 ल ल ला ला ल ल ला ला ल ल ला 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 ला. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते. चणे फुटाणे घेऊन जाते, चणे फुटाणे घेऊन जाते. लले ला ला लले ला ला लले ला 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 लले ला ला लले ला ला लले ला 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 ला. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? बाबा येतात नि आई येते, बाबा येतात नि आई येते. गोड गोड पापडी घेऊन जाते, गोड गोड पापडी घेऊन जाते. लले ला ला लले ला ला लले ला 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 लले ला ला लले ला ला लले ला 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 ला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Shailaja Gade's Educational चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
बाय.